तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
पाईप चोरीचा पर्दाफाश, ट्रक सोडून आरोपी पसार. जामोद परिसरात मोठ्या बेकरिंग प्रकरणाचा उलगडा झाला असून चोरीस गेलेले पाईप जळगाव जामोद पोलिसांनी पाठलाग करून हस्तगत केले. ही घटना जामोद परिसरात घडल्याने नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. पाईप चोरीची ही घटना अत्यंत नियोजित पद्धतीने करण्यात आली होती, परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा कट फसला. मिळालेल्या माहितीनुसार काही अज्ञात आरोपी ट्रकमध्ये चोरीचे पाईप लपवून नेत होते. याची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी तात्काळ हालचाल केली. संशयित ट्रकचा पाठलाग करून पोलिसांनी ट्रक जप्त केला, मात्र आरोपी घटनास्थळावरून पसार होण्यात यशस्वी झाले. पोलिसांचा वेगवान पाठलाग आणि पंचनामा सुरू. घटनेची माहिती मिळताच जळगाव जामोद पोलिसांनी त्वरित पाठलाग सुरू केला. काही अंतरावर ट्रक थांबवून त्याची तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान ट्रकमधून मोठ्या प्रमाणात चोरीचे लोखंडी पाईप सापडले. यानंतर पोलिसांनी संपूर्ण पंचनामा करून ट्रक ताब्यात घेतला. या कारवाईत पोलिसांनी आपली तत्परता दाखवत चोरीचा माल जप्त केला असून आरोपींच्या शोधासाठी मोठ्या प्रमाणावर शोध मोहीम हाती घेण्यात आली आहे. सध्या आरोपी फरार असून पोलीस त्यांच्या मागावर आहेत. चोरीचा कट उघडकीस, स्थानिक नागरिकात चर्चा. ही घटना उघडकीस आल्यानंतर स्थानिक नागरिकांमध्ये खळबळ.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.